मी एक उदाहरण सांगतो. 14ला बाप्पाजी काँग्रेसकडून तिकीट मागत होते आणि मी आमदार होतो. मी आमदार होतो, मला आमदारकीची खोली होती तिथं. आता मला तिकीट मिळणारच होतं. मी राज्याचा जनरल सेक्रेटरी होतो आणि बऱ्यापैकी तिकीट वाटपातच मी 3 जिल्ह्याचा प्रभारी होतो आणि जिल्ह्यातले बऱ्यापैकी माझ्या हातात कारभार होता. त्यामुळे मला माझ्या तिकिटाची चिंता नव्हती आणि बाप्पाजी काँग्रेसमध्ये होते, बरोबर. तर त्यांच्याकडून निरोप आला की आमची राहायची व्यवस्था होईल का? म्हणजे इकडे तिकडे राहण्यापेक्षा तुम्ही माझ्याच खोलीत राहा, खायला कुठं जातो, बरोबर. माझा PA होता कोकणातला. मी म्हणलं ही आपल्याकडची चांगली माणसं आहे, यांची व्यवस्था नीट ठेव. माझी 2 रूम आहेत, त्यातली आतली रूम मी झोपतो, ती ह्यांना ती AC BC जरा काय अडचण नाही. 2-3 दिवस झाल्यावर ह्यांची चाहूल लागली त्याला. तेव्हा म्हणला ही माणसं आपली नाहीत आणि ही सारखी तुमच्या विरोधात बोलते. गाडगे ना, गाडगे तवा नव्हता, दुसरा होता. काय होतं सचिन? आमरे, आमरे नावाचा पिय होता. आमरे नावाचा पिय होता. तेव्हा म्हणला ही सारखी विरोधात बोलते. मग त्याला म्हणलं, तेव्हा म्हणलं आता उद्यापासून मी कुलूप लावतो, निघून जातो. म्हणलं ते देतच नाही कोणी. अरे म्हणलं तसं करू नको, तुला काय करायचंय? ती विरोधातलीच आहे तर ते काँग्रेसला तिकीट मागते आणि आपली खोली मोकळी ठेवून तरी काय करायचं आपल्याला? राहते तर राहून दे, मागितलं तिकीट तर मिळून दे त्यांना, काय करायचं तुला? तेव्हा त्याला नीट समजून सांगितल्यावर बाप्पाजी खरं आहे का खोटं आहे? लय दिवसातून पहिल्यांदाच सांगतोय. माझा स्वभाव बघा अण्णा आणि ह्या गड्याचा स्वभाव बघा. तिकिटासाठी आले म्हणले तुम्ही आणि अण्णांनी त्यांना निवडून आणले. खरं तर वास्तविक पाहता
साहेब, तुमची खोली माहीत होती, तुम्ही उपलब्ध करून दिली. त्यांची 5 वर्षात कोणाला माहिती
खोलीच माहीत नाही, हे अजून वेगळा विषय आहे. हर्षल सांगतायत की त्यांची खोली इथं बसलेल्या कोणी वापर केला असला तर बोटवर करून सांगा, त्यांच्यातल्याच.